आज आपण पाहूयात सुक्या खोबऱ्याच्या वड्या किंवा सुक्या खोबऱ्याची बर्फी. तर ही बर्फी ओल्या नारळा इतकीच चवदार लागते आणि जवळपास ओल्या नारळासारखीच लागते. सुक्या खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी आपण इथं अर्धा किलो सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. ते खोबरं किसणीच्या साह्याने किसून घ्यायचं, पूर्ण खोबरं किसून घ्यायचं. तर ते आता आपलं सगळं खोबरं किसून झालेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवताना एकदम बारीक करायचं नाही, फक्त मिक्सर चालू बंद एकदा दोनदा करायचा आणि काढून घ्यायचं. जाडसरच ठेवायची भरड, फक्त एकसारखं होण्यासाठी आपण हे मिक्सरच्या भांड्यातून काढलेलं आहे. तर आता हे काढलेला कूट आपण एका मोठ्या वाटीच्या साह्याने मोजून घेऊ. तर हा या वाटीच्या साह्याने 2 वाटी भरलेला आहे. तर ह्या 2 वाटी खोबऱ्यासाठी आपण 2 वाटीच साखर घेतलेली आहे आणि ती आता आपण त्याचा पाक बनवणार आहे. तर कढईमध्ये टाकलेली आपण साखर, 2 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी टाकून सुरुवातीला थोड्या वेळ मोठाच गॅस ठेवायचा साखर विरघळेपर्यंत आणि नंतर बारीक करायचा. आता ही साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि आपलं गॅस थोडासा बारीक करायचा किंवा एकदम स्लो ठेवायचा आणि तोपर्यंत एका ताटाला तूप लावून घ्यायचं. म्हणजे आपल्याला आपलं मिश्रण तयार झाल्यानंतर ताटात पटकन ओतता येईल. तर ताटाला तूप लावून झाल्यानंतर पाक तयारच होतोय. पाक मधून मधून हलवायचा आणि दुसऱ्या शेगडीवर कढई ठेवून आपण जो खोबऱ्याचा कूट बनवलेला होता असा पाक मधून मधून हलवत राहायचा. एकदम आपल्याला एक तारी पाक करायचा आहे आणि खोबरंही एका साईडला कढईमध्ये थोडंसं गरम करून घ्यायचं फक्त. आणि खोबरं गरम झाल्यानंतर एका ताटात काढून घ्यायचं, थंड होण्यासाठी ठेवायचं. आणि त्यानंतर 1 वाटी किंवा 2 चमचे, 2 मोठे चमचे मिल्क पावडर घ्यायची आणि ती पण थोडीशी गरम करायची. गॅस बंद करून कढई गरमच असते आपली खोबरं भाजलेली, त्या कढईमध्ये फक्त गरम करून घ्यायची. आणि आता इकडं मिल्क पावडरही थंड करण्यासाठी ठेवून द्यायची आणि तोपर्यंत आता आपला पाक मधून अधून हलवत राहायचा. तर आता हा पाक परत एकदा हलवून पाहायचा की तार त्याची बनते की नाही. तर असं तार कशी बनते हे पाहण्यासाठी शेवटचा थेंब बघायचा. तो जर असा चिकट झाला आणि परत त्याने असं सोडलं तर समजायचं की आपला पाक होत आलेला आहे आता. तर असा शेवटचा थेंब बरोबर तारेसारखा दिसतो. आणि पाक नंतर बोटावर घेऊनही पाहायचा. तर अशी घट्ट तार यायला लागली की लगेच त्यामध्ये मिल्क पावडर आणि खोबऱ्याचा कूट टाकून द्यायचा. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि हे मिश्रण पटकन हलवून घ्यायचं. कढईमध्ये हे मिश्रण टाकल्यानंतर पुढची प्रोसेस एकदम झटपट करायची. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि घट्ट होत आलं की लगेच ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पसरून घ्यायचं. असं ताटामध्ये सगळीकडं पसरून झाल्यानंतर वाटीच्या साह्याने वाटीला तूप लावायचं आणि सगळं मिश्रण असं एकसारखं सपाट करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला वाटलं तर काजू बदामचे तुकडे त्यावर पसरून घ्यायचे आणि मग त्याला चिटकतात. आणि 5 ते 10 मिनिटानंतर बर्फी थोडीशी गरम असतानाच त्याला कट मारून घ्यायचा. सुरीलाही तेल लावायचं आणि आपल्याला जशा पाहिजे तशा छोट्या मोठ्या चौकोनी वड्या पाडून घ्यायच्या. आणि थोडंसं कोमट असतानाच लगेच 5च मिनिट फक्त सेट होण्यासाठी ठेवायचं आणि लगेच कट मारून घ्यायचा. तर आता आपण हे सुरीच्या साह्याने सगळ्या वड्या पाडून घेऊ आणि मस्त अशा चौकोनी वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या वड्या अशाच ठेवायच्या आणि नंतर 15 ते 20 मिनिटानंतर मग त्या बाजूला करायच्या. आता सध्या फक्त कट मारून ठेवून द्यायचं. 5 ते 10 मिनिटात लगेच कट मारून घ्यायचे आणि नंतर 10 मिनिटांनी आपल्या वड्या पूर्ण सेट होतात आणि मग त्या काढून एका दुसऱ्या ताटामध्ये ठेवायच्या थंड करण्यासाठी. आणि थंड झाल्यानंतर आपण त्या डब्यात भरून 4 ते 5 दिवस किंवा 8 ते 10 दिवसही आरामात राहतात. पूर्ण थंड होऊनच डब्यामध्ये भरा. तर तयार आहेत आपल्या सुक्या खोबऱ्याच्या वड्या किंवा सुक्या खोबऱ्याची बर्फी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि अमृत स्वादला सबस्क्राईब करा.